मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हा सर्वांसमोर मला एक घटनेची माहिती ठेवायची आहे. ती घटना 2019ला फेब्रुवारी महिन्यात घडलेली होती, ज्यावेळी सर्वच राजकीय पक्ष विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आपापल्या परीने तयारी करत होते. कारण लोकसभेच्या निवडणुकीत NDAला आणि नरेंद्र मोदींना दुसऱ्यांदा बहुमत मिळालेलं होतं. त्या कारणाने BJPचे नेते महाराष्ट्रात आत्मविश्वासाने भरलेले होते की जनता आपल्याला दुसऱ्यांदा निवडून देणारच आहे आणि devendra fadnavis राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील. त्यामुळे त्यांचे विरोधक असलेले NCP आणि काँग्रेस म्हणजे शरद पवार आणि काँग्रेसमधले नेते चिंताग्रस्त झालेले होते. त्यांना कळत नव्हतं की कोणते मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जायचं की जनता आपल्याला त्या मुद्द्यांना पाहून मतदान करेल. या दोन्ही पक्षांना हे माहिती होतं की आपण कितीही हातपाय मारले तरी BJPला आपण हरवू शकत नाही, आपली पराजय निश्चित. पण आश्चर्यकारक हे होतं की NDAचे साथीदार असलेले, ज्यांच्या पाठिंब्याने BJPची सरकार महाराष्ट्रात उभी आहे, ते Uddhav Thackeray देखील चिंताग्रस्त झालेले होते. त्यांना चिंता या गोष्टीची होती की 2014 ते 19 असे 5 वर्ष आपण सरकारमध्ये राहिलो खरे, पण त्या सरकारमध्ये सत्तेचा जितका हिस्सा आपल्याला मिळायला पाहिजे होता तो हिस्सा आपल्याला मिळालेला नाहीये. BJPने आपल्यावर अन्याय केलाय अशी भावना त्यांच्या मनात होती. त्यामुळे जर यापुढे आपल्याला BJPला पाठिंबा द्यायचा असेल तर सरकारमध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री या दोन पदांपैकी एका पदावर शिवसैनिकाला आणि तेही माझे सुपुत्र म्हणजे आदित्य ठाकरे यांनाच मी बसवणार असा दृढ निश्चय त्यांनी केलेलं होतं. आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट, जे लोक निवडणूक लढवण्यासाठी नियोजन तयार करतात, त्या व्यक्तींपैकीच एकाला, ज्याला भारतात सुप्रसिद्ध पॉलिटिकल एनालिस्ट म्हणून ओळखलं जातं, त्या व्यक्तीला बिहारमधून मातोश्रीवर Uddhav Thackeray बोलवतात. तो व्यक्ती 5 फेब्रुवारीच्या दिवशी मातोश्रीत दाखल होतो आणि आतमध्ये येताच पहिलं वाक्य तो जे बोलतो की देशभरात NDAचे मित्रपक्ष, त्यांच्यावर नरेंद्र मोदींनी अन्याय केलाय, त्यांना जितकं सत्तेत हिस्सा द्यायला पाहिजे होता तितका दिला नाहीये, त्यामुळे सगळेच मित्रपक्ष हे नरेंद्र मोदींशी नाराज आहेत, त्यापैकी तुम्ही सुद्धा एक आहात. त्या वक्तव्याला Uddhav Thackeray प्रत्युत्तर करतात की तुम्ही जे बोलताय ते खरं आहे, माझ्यावर देखील BJPने अन्याय केला आहे आणि माझे वडील म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी जी मदत BJPला आपली मुळं महाराष्ट्रात रोवण्यासाठी केले त्याचे उपकार फेडण्याच्या व्यतिरिक्त BJPने माझ्या लोकांवर अत्याचार केले, त्यांना सत्तेचा हिस्सा योग्य तो दिलेला नाहीये. आपल्याला BJPच्या जागा या विधानसभेच्या निवडणुकीत कमी करायच्या आहेत, त्यामुळं मला एक नियोजन तयार करून द्या. ही ऑफर Uddhav Thackeray त्या व्यक्तीला देतात आणि त्या कामामध्ये तो व्यक्ती उद्धव ठाकरेंची मदत देखील करतो. उद्धव ठाकरेंच्या मनात जे अहंकाराची आग पेटलेली होती त्या आगीत तेल ओतण्याचं काम देखील त्या व्यक्तीने केलं आणि तोच व्यक्ती मुळात कारणीभूत आहे ज्यामुळे आज महाराष्ट्राचं राजकारण विस्कटलेलं आपल्याला दिसतंय.
तो व्यक्ती म्हणजे प्रशांत किशोर, जो पॉलिटिकल ॲनालिस्ट म्हणून, पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट म्हणून ज्याने अनेक लोकांसाठी, अनेक मोठमोठ्या नेत्यांसाठी काम केलं. ते ममता बॅनर्जी असतील, स्वतः नरेंद्र मोदी असतील, आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डी असतील, तमिळनाडूमध्ये स्टालिन, बिहारमध्ये नितीश कुमार, या सर्वांसाठी किशोर कुमारनी काम केलेलं आहे. किशोर कुमार आज बिहारमध्ये स्वतःचा राजकीय पक्ष उभं करून निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. पण हे सर्व करण्याच्या अगोदर जे शेवटचं काम त्यांनी महाराष्ट्रात केलेलं होतं, उद्धव ठाकरेंना अहंकाराच्या आगीत झोकून देणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची घडी विस्कटणं हे प्रशांत किशोरचं शेवटचं काम होतं. त्यामुळं 2019 ते 25 कितीही प्रयत्न केले तरी उद्धव ठाकरेंच्या हाताला काही लागलेलं नाहीये आणि त्या तयार केलेल्या अहंकारापोटी Uddhav Thackeray आज वेड्या बैलाप्रमाणे कोणालाही शिंग मारण्यासाठी जात आहे. विशेष करून devendra fadnavis आंचं नाव ऐकलं की उद्धव ठाकरेंना इतका राग येतो, इतका द्वेष त्यांच्या मनात आलाय की शब्दांवर कोणत्याही प्रकारची सीमा आज उद्धव ठाकरेंसाठी राहिलेली नाहीये. आपला द्वेष प्रकट करण्यासाठी राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंना निवडणूक आयोगाचं एक नवीन खेळणं त्यांच्या हातात देऊन टाकलेलं आहे. त्याच खेळण्यापोटी त्यांनी महाराष्ट्रात एक जनाक्रोश मोर्चा आजपासून सुरू केलेला आहे. त्याचं भाषण देताना Uddhav Thackeray म्हणतात की devendra fadnavis हे एक थीफ चीफ मिनिस्टर म्हणजे चोर मुख्यमंत्री आहे. असे शब्द खरंच माजी मुख्यमंत्री असलेल्या व्यक्तीने कधीच वापरलेले नव्हते. ते शब्द उद्धव ठाकरेंनी आज वापरून दाखवलेले. पुढे Uddhav Thackeray म्हणतात की पूर्वी सरकारमध्ये असलेले मंत्री त्यांच्यावर जर भ्रष्टाचाराचे आरोप लागले तर त्यांच्या पदावरून त्यांचा राजीनामा लगेच घेतला जायचा. पण devendra fadnavis मात्र भ्रष्टाचारांना पाठीशी घालतायत. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, म्हणजे Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना जेव्हा त्यांच्या वनमंत्र्यावर संजय राठोडवर जेव्हा महिलेवर अत्याचार केल्याचे आरोप लागले तेव्हा लगेच त्यांचा मी राजीनामा घेतला होता. पण devendra fadnavis आंनी आज राज्यात एक नवीन पद्धती सुरू केली आहे की भ्रष्ट मंत्र्यांना आपल्या मंत्रिमंडळात ठेवायचं आणि त्यांना पाठीशी घालायचं. त्यामुळे devendra fadnavis म्हणजे एक चोर मुख्यमंत्री आहे तसा आरोप उद्धव ठाकरेंनी करून टाकले. आणि हे शब्द ऐकल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लगेच कळते की उद्धव ठाकरेंच्या मनात फडणवीसांबाबत किती जास्त द्वेष भरलेला आहे आणि इतके वर्ष होऊन सुद्धा Uddhav Thackeray devendra fadnavis आंविषयी आपला द्वेष कमी करण्यासाठी जराही प्रयत्न करताना दिसत नाहीये. त्यांनीच आपला पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, वडिलांचं नाव चोरलं म्हणून फडणवीसांच्या नावाने फक्त बोंबा मारत फिरायचं हे अजूनही उद्धव ठाकरेंनी बंद केलेलं नाही. Uddhav Thackeray जेव्हा भ्रष्टाचाराविषयी बोलतात ते चोराने उलट्या बोंबा मारल्यासारखं वाटतं. Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना मुंबईचे जे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग यांनी आपला राजीनामा देण्याच्या एक दिवसापूर्वी एक पत्र उद्धव ठाकरेंना लिहिलेलं होतं. ते ठाकरेंना चांगलं आठवण असेलच आणि लोकांना देखील आठवणीत असेल. त्या पत्रात त्यांनी अनिल देशमुख, त्यावेळी NCPचे गृहमंत्री असलेले अनिल देशमुखांवर त्यांनी ऑन रेकॉर्ड हे आरोप केलेले होते की आपल्या लाडक्या सचिन वाझेंकडून ते महिन्याला 100 कोटींची खंडणी घेतात.
तेव्हा मुख्यमंत्री असलेले Uddhav Thackeray किती कारवाई आपल्या गृहमंत्र्यावर केलेली होती. आणि गृहमंत्री सोडा, आज तर त्यांचे लाडके पत्रकार निखिल वागळे देखील उद्धव ठाकरेंवर आरोप करतायत की मातोश्रीवर पैशांचे व्यवहार होतात. तुम्ही शिंदेंना खोके म्हणताय, निखिल वागळे तर इथे म्हणतात की मातोश्रीवर Uddhav Thackeray टक्क्यांमध्ये व्यवहार करतात, की 10 ते 15% पैसा मला पाहिजेच आहे, असा फॉर्म्युला मातोश्रीवर सेट झालेला आहे. यावर आजपर्यंत एकही शब्द संजय राऊतांनी किंवा आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन बोललेला आहे. आठवणीत आहे कोणाला? फक्त लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि आपण धुतल्या तांदळाचे आहोत हे दाखवून द्यायचं. आणि ज्या संजय राठोडांच्या राजीनाम्याविषयी Uddhav Thackeray आठवण करून देत आहेत त्यांना मला नवाब मलिकांचा घटनाक्रम सुद्धा आठवण करून द्यायचं, कारण ते त्यांना आठवणार नाही. नवाब मलिकांना जेव्हा दाऊद इब्राहिमशी संबंध असल्याप्रकरणी त्याच्यासोबत त्यांनी जे अनैतिक पैशाचे व्यवहार केले त्याबद्दल ईडीने जेव्हा तुरुंगात डांबलं तेव्हा त्यांचा राजीनामा घेण्याची हिंमत उद्धव ठाकरेंना का झाली नाही याचं उत्तर पहिल्यांदा ठाकरेंनी द्यावं. शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन जनतेला संबोधन करत म्हटलं की नवाब मलिकांना जेल जरी झाली असली तरी ते आपल्या मंत्रिपदावरून राजीनामा देणार नाहीत. ही माहिती शरद पवारांनी जनतेला दिली नव्हती, तर हा उद्धव ठाकरेंसाठी आदेश होता की तुमचं रिमोट कंट्रोल माझ्या हातात आहे आणि माझ्या व्यक्तीचा, माझ्या पक्षातल्या मंत्र्याचा राजीनामा कधी घ्यायचा आणि नाही घ्यायचा हे मी ठरवणार. याबद्दल निर्णय घेण्याचा जर विचारही तुम्ही केला असेल तर ते मनातून काढून टाका, असं शरद पवारांनी त्यावेळी धमकावलेलं होतं. आणि त्यामुळे Uddhav Thackeray घाबरून शरद पवारांविरोधात किंवा नवाब मलिकांच्या विरोधात सुद्धा एकही शब्द आपल्या तोंडातून काढत नव्हते. इतका घाबरलेला मुख्यमंत्री महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला. सीबीआयला महाराष्ट्रात बंदी घालणारे आपल्या सुपुत्राला दिशा सालियांच्या केसमधून वाचवण्यासाठी तुम्ही पहिले मुख्यमंत्री होता ज्यांनी महाराष्ट्रात सीबीआयला बंदी घातली. सीबीआयला कोर्टाद्वारे आदेश घेऊन तपासणी करण्यासाठी महाराष्ट्रात यावं लागलं. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की लोकांची मतं चोरून तुम्ही कसे 2019ला मुख्यमंत्री झालात. जेव्हा अमित शाह व्यासपीठावरून म्हणायचे की devendra fadnavis च आमचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार आहे, तेव्हा व्यासपीठावर बसलेले Uddhav Thackeray फक्त टाळ्या आणि हसत राहायचे. त्यावेळी उठून बोलण्याची तुमची हिंमत नाही झाली की आम्हाला मुख्यमंत्री पद हवंय. पण निवडणुकीचे परिणाम लागताच मॅन्डेटला चोरून लोकांनी दिलेल्या बहुमताला आपल्याकडे वळवून चोरून तुम्ही लगेच शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसलात आणि भर दिवसा मतांची चोरी झालेलं 2019ला महाराष्ट्राने पाहिलं. शरद पवार जसं महाराष्ट्रात मतांची चोरी करायचे तीच पद्धती उद्धव ठाकरेंनी अपनावली आणि मुख्यमंत्री होण्यासाठी लोकांनी दिलेल्या मॅन्डेटवर पाय ठेवून तुम्ही शरद पवार आणि काँग्रेसशी हात मिळवणी केली, यालाच मतांची चोरी करणं म्हणतात.
निवडणूक आयोगाने मतदार यादीत घोळ केलाय, त्यामुळं आम्हाला निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं, BJPचं गुलाम म्हणून निवडणूक आयोग काम करते, हे सगळे प्रश्न विचारण्याच्या अगोदर एकदा आरशात आपलं तोंड Uddhav Thackeray ंनी पाहावं. त्यांना कळेल की आपण स्वतःच चोर मुख्यमंत्री होतो आणि अजूनही चोर असल्यागतच वावरतोय. यातून Uddhav Thackeray ंना अजूनही जाग आलेली नाहीये की जे मुख्यमंत्री पद आपण devendra fadnavis आंपासून चोरलं होतं ते पुन्हा एकदा त्यांच्याकडे गेलेलं आहे आणि आपल्या हातात काय उरलंय हे Uddhav Thackeray ंनी एकदा पाहिलं पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.